काय गरज आहे का लाईव्ह? होय. 5 मिनिटासाठी लाईव्ह आहे फक्त, पाऊस दाखवण्यासाठी. Hello, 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 hello. लाईव्हला like करा. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता पुण्यामध्ये किती जोरदार मुसळधार हेवी रेन, मतलब किती जोरात पाऊस पडत आहे. सगळ्यांनी पाहू शकता किती जोरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे पुण्यामध्ये. तुमच्याकडे पाऊस आहे का? आतो. Hello, hello, hello Ajay, hello. Thank you, thank you. लाईव्हला like करा पटापटा पटापटा पटा आणि मुसळधार पावसाचा आनंद घ्या. तुमच्या तिकडे मुसळधार पाऊस पडत आहे का तो पण सांगा मला. अरे वा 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 वा. 3 लाईक केल्यात, कमेंट एकच आली. चुपके चुपके कोण लाईक कर रहा है? <clears throat> Chupke Chupke like मत करो, कमेंट भी करो, बातें भी करो. हॅलो, हॅलो, हॅलो. काय जोरदार मुसळधार पाऊस पडत आहे भर उन्हाळ्यामध्ये. मेच्या महिन्यामध्ये पावसाची जोरदार आगमन झालेलं आहे. वसईला पाऊस नाही आहे. ओके अजय, वसईला पाऊस नाही आहे. तू वसईचा आहेस? वसई विरारला मी आलेली आहे, माहिती आहे का? आत्ता मी 31 डिसेंबरला होते मी तिकडं. पुण्याला पाऊस पडत आहे दिगंबर, पुण्याला पाऊस पडत आहे. तुमच्या तिकडे पाऊस आहे का? आणि पाहू शकता काय धोधो मुसळधार पाऊस झालेला आहे. म्हणजे मुंबईला येते मी अजय, म्हणजे खूप रिलेटिव्ज आहेत मुंबईला. वसई विरारला पाऊस नाही आहे.
नाही. ओके. खरं येते म्हणजे वसई विरार. मी अंधेरीला येते. अंधेरीला मामी राहते माझी. 8 दिवस तरी असते दिवाळीमध्ये. आता मी 31 डिसेंबरला पण 4-5 दिवस होते. मी ह्याला होते. काय म्हणतात त्याला, मरोळला. फालतूगिरी करायला येतो का रे तू विनोद? कधी अरे हे आई बापाला बोलत जा कधीतरी. मी आर्मीमध्ये आहे आणि काय बडी बडी गोष्टी सांगत होता. अं? लाजा कशा वाटत नाही? जन्माला येऊन तुम्ही आहे ना कलंक आहात, कलंक. तुमच्यासारखे कलंक आहेत. इकडे 3 दिवस अगोदर पाऊस होता, पण एवढा जोरदार नव्हता. सांगलीला पाऊस नाही. ओके. 3 तासपर्यंत पाऊस पडत होता, पण कमी जोरात. आता नको खाऊ. ते गोड कपड्यांची घडी घालत.
पान घेतलं, मला भूक लागली.
आता
किती पैसे?
आता खूप जोरात पाऊस पडतोय.